पंगत सोडित नाही. पक्क आहे, पक्क आहे. वा, का? पंगत सोडित नाही. सकाळी पंगत होती नाही का, दुपारी पंगत आहे आता. भारी भारी पोरग आहे. वा सुंदर. उतर खाली बाबा. वा वा.
चार पाच चॅनल हे कोणते चॅनल?
टाळी वाजवा. वा पकवाज हनुमान महाराज, पंढरपूर पंढरपूर बाजा. वाढ मोठ्या घरची माय, भाकर वाढ, लेकरा करता गटपिटलं भाकर दे माय. पांढरं फॅक पडलं माय लेकरू, कसं पांढरं फॅक पडलं माय. उन्हाच्या पाऱ्यामध्ये पाणी पित आहे का ग? अरे अरे इकडे इकडे. वाढ मोठ्या घरची माय, भाकर वाढ, लेकरा करता भाकर दे माय. वाडे माय, वाडे माय, वाड गए माय, वाड गए माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी, केसारी फणी गमाईना काळी पोत मनी. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी, केसारी फणी गमाईना काळी पोत मनी. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी, केसारी फणी गमाईना काळी पोत मनी. काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धन्याला. काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धन्याला. काळी पोत माय ये नतीवले माय, ये चष्मेवले माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी, केसारी फणी गमाईना काळी पोत मनी. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी. हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे ग कौसा घे, बाळाला तुझ्या झुबो. ये मोरनी वली माय, ये पांढऱ्या केसाचे माय, आणि केसारी फणी मैना काळी पोत मनी गे, केसारी फणी ग मैना काळी पोत मनी. पोत घे म्हणाला, आयुष्य मागते धन्याला. वाढ मोठ्या घरचे माय भाकर वाढ. भरत महाराज काय मिळेल? कुलूप कुलूप लावून आले का पक्क? कल्प झटका मारला कुलूपाला. या पुढे, या पुढे या. बघा किल्ली घेऊन गेलते ना तुम्ही, विचारले वाटतं किल्ली किल्ली कुठं मी विचारलं होतं नाही का? तिथं गेलते, इथं कोणतरी त्यांचं नातलग दिसतंय, त्यांचं नातं दिसतंय, इथं कोणतरी दिसतंय नात्यातलं आहे का नाही नात्यातलं? आहे का? मध्ये बसल्यात बायसाहेब, ते का मध्ये बसल्यात? भरत महाराज तुम्ही गेले काय धुमाकूळ. हनुमान महाराज, राधाबाई वा ताई माझी बहीण माय, मोठ्या घरची माझी बहीण माय, माझ्या बहिणीनं या कार्यक्रमाला राहू तुमच्याकडे. ताईचं नाव शोभाताई
भोगावकर. भोगावकर.
भोगावकर. शोभाताई भोगावकर यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये माझ्या बहिणीने दिले. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. माझ्या त्या बहिणीनं तो झोळीमध्ये पैसे आणले तर वटीमध्ये. किती काळजी बघा ना, किती काळजी आपल्या बहिणीला. मा मा तुम्ही जमा करून घरी तर झालं नाही ना? आता काय खरं नाही, तुम्ही जमा करा तुम्ही जा घरला, मी मरतो इकडं. माया माई सख्खी बहीण ग मा, मला काय माहिती मी येताना साडी आणली असती मा, माझ्याकडे दुकान आहे मोठं कपड्याचं. एवढी माझी काळजी माझ्या बहिणीला मा. किती भावासाठी किती धावा आहे बहिणीचा. भावासाठी धावा करते पाठीशी राही. किती आनंद असते महाराज बहीण भावाचा, किती प्रेम असते बहीण भावाचं. म्हणून बहीण असावं रे बाबा, ज्याला बहीण नाही ना त्याला कुठली माया मिळत नाही, प्रेम भेटत नाही. काय महाराज भावासाठी बहीण करी सांगता येत नाही. स्वतः वटी केली बघा, पदराची वटी केली माझी बहीण माझ्या भावाकरता किती धावा करती. भावासाठी धावा करते पाठीशी राही, जागी हो आई, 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 जागी आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे,
आई अंबे जगदंबे,
आई
वादळातली नौका किती मारू तुला हाका ग,
वादळातली नौका किती मारू मी हाका ग,
वादळातली नौका किती मारू मी हाका ग,
वादळातली नौका किती मारू मी हाका
रे माझ्या तू प्राण सख आई अंबे, आई जंबे, आई अंबे जगदंबे. भावासाठी धावा करते पाठीशी नाही, भावासाठी धावा करते पाठीशी नाही. जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई,
जागी हो आई,
जागी हो आई,
जागी हो आई,
जागी हो आई,
जागी हो आई.
जागी हो.
इतकं बहीण भावाचं प्रेम असतं. देवीला धावा केला बहिणीनं, माझ्या भावाला सुखात राहू दी माय, अशी असणारी बहीण, दयामायाची बहीण, राखी पौर्णिमेला येणारी बहीण, राखी बांधणारी भावाला बहीण, हो ना, आयुष्यात बळ मागणारी बहीण, देवाला माझ्या भावाला मनगटात बळ दी अशी बहीण. बक्षीस आले कार्यक्रमाला. इक्रमरावजी सुळसुळे पाटील यांच्याकडून या कार किती? बापरे, कुठे येतं, कुठे येतं इक्रमराव? वा क्या बात आहे. इक्रमरावजी सुळसुळे पाटील यांच्याकडून 501 रुपये. टाळी वाजा, टाळी वाजा, टाळी वाजा. बाबा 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 बाबा, पाकिटात कमी करू नका बरं का. आधी पण यायची कोण कमी कमी व्हायची असं गोळ नाही. मोठ्या मनाचे माणसं आहेत महाराज. गणेशराव, अरे बापरे, आता मोठ्या भावाला ओव्हरटेक करणं सोपं आहे का भाऊ? तुम्ही आता 500 दिले ते 1000 द्यायच्या मागे. आमची माती आमचे माणसं, मेरे देश की धरती उंदराची भरती, मांजर म्याव म्याव करती, मेरे देश की धरती. वा वा वा, काय म्हणले?
पहिले 500 त्यांनाच पाठवले, तुम्ही महाराजून सुट्टे घेऊन 200 दिले तुम्हाला.
घरातला करता धरता माणूस आहे ना गणेशराव. जुगतीनं काटकसरीनं 500 तिकडे पाठवून दिले, 200 या माणसाने मला दिले, 300 कुठं येतात? आहेत आहेत आहेत, जाताना देतो म्हणते तर. वा वा, किती जण भाऊ तुम्ही? भाऊ किती जण? वा क्या बात आहे. अरे घरात गोकुळ बनण्याकरता, रामराज्य आणण्याकरता काय लागत आहे? आमच्या गणेशरावचा आणि भावाचा विचार आहे, आचार विचार. बघा माझ्या बहिणीनं ते पैसे आणून दिले बाई, पुन्हा पिशवीतले स्वतः टाकायला येत पुन्हा तिच्यात. बघा वा. काय नाव आता, काय नाव? पद्माबाई शिंदे माझी बहीण. बहिणीनं बघा पदरामध्ये जोगा मागून आणला भावासाठी, पुन्हा स्वतःचे 50 रुपये दिलेत आमच्या पद्मा अक्कानं. धन्यवाद अक्का. दुसऱ्या वर्षी जर तुमच्या कार्यक्रम यायचं असलं ना, तुम्हाला एक साडी घेऊन येईन जरूर. तुम्ही मला खोटं म्हणू नका बरं का, माझ्याकडे दुकान आहे. एक तरी मानलेली बहीण एक तरी पाहिजे ना माझ्या गावात. या गावामध्ये माझ्या सगळ्या बहिणी इथं, पण आता खरी माझी बहीण माझी पद्मा अक्का. का म्हणून पैसे आणून दिले म्हणून. दुसऱ्या वर्षी तर हनुमान महाराज पक्का मला ध्यान करून द्या बरं का तुमच्या अक्का साडी. भरत महाराज बरं का. माझ्याकडे दुकान आहे मोठं कपड्याचं, कंटेक्श्वर कलेक्शन म्हणून तलवाड्याला मोठं दुकान आहे. तिथून मी अक्काला एक साडी आणणार पुढची वेळेस. का आणणार? अक्काने मला साडी पुरती पैसे नाही दिले, पण माझ्या भावाची ही प्रेमाची भेट म्हणून हो 100, 200, 400 किती बी असू द्या, पण मोठ्या मनानं स्वतः उठून इतक्या महिलामध्ये आणि पदर पसरून माझ्या भावाकरता वाढ माय वाढ, वाढ माय वाढ म्हणून याच्याकरता विक्रमराव का नाव, विक्रमराव सुळसुळे पाटील यांच्याकडून या कार्यक्रमात 501 रुपये. एक त्यांचा उखाणा, विक्रम पाटलाचा एक उखाणा. सोन्याचं मंगळसूत्र सोयीनं कोरलं, सोन्याचं मंगळसूत्र सुईनं कोरलं, विक्रम पाटलाचं बोलणं वकिलाच्या वरलं. 501 रुपये दिला, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वा चला वाडे माय सुळसुळे बाई वाड गे सुया पोट गे कंगवा फनिया, हे राम्याची आई, हे भीमियाची आई, हे धोंडियाची आई, हे पांड्याची आई, हे दगड्याची आई, हे फत्याची आई. अरे यार पैशाचं काय मिळेल? हे नाव विचारा काय? पद्माकर कोणा दिले का? पद्माकर हे कोणाचे तर? इकडे आकान दिले तर. यांचं काय नाव? शशिकला शिंदे. जावा जावा आहेत काय? सासू ना? सून कोण आणि सासू कोण? तुम्ही सासू आहेत का? ही सून आहे, ओपत आहे, ओपत आहे. ही सासू असती ना बारीक पडली असती. <laughs> ओपत आहे, ओपत आहे, ओपत आहे. हा. पद्मा अक्का काय म्हणले यांचं नाव? शशिकला अक्का. हा, दोघी सासू नाही तर माझ्या सासू जपा जा बरं का, चांगली सासू भेटली. मग आमच्या एवढी माया लावती, मला तुम्हाला किती माया लावत असन, पोटच्या लेकीसारखं जपत असन. म्हणून बघा आमच्या शिंदे अक्कानं पुन्हा 100 दिले तर धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. ये सुया पोत ये कंग हे गे येडे. इकडे बघ रे. अरे ते गेली इकडं, झोपे झाला का तू?